नमस्कार मित्रांनो, श्वासमार्गाच्या आजारांमध्ये बऱ्याच वेळा तुमचे डॉक्टर तुम्हाला पंप घेण्यास सांगतात. ह्या पंपाच्या बाबत आपल्या मनात बरेच समज गैरसमज असतात. याविषयीच आज आपण सविस्तर बोलूया. मी डॉक्टर गुणवंत महाजन, सर्दी, ॲलर्जी, दमा आणि फुफ्फुस विकार तज्ज्ञ म्हणजेच चेस्ट फिजिशियन म्हणून श्री गणेश हॉस्पिटल जळगाव येथे गेल्या बारा वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. पंपाच्या बाबत आपल्या मनात बरेच गैरसमज असतात. पहिलं तर पंपच का? पंपाची सवय जडेल का? पंप लागला म्हणजे मला दमा लागला का? हे आणि असे अनेक आपण बोलूया. तुमच्या डॉक्टरने तुम्हाला पंप दिला याचा अर्थ तुम्हाला दमा लागला असं होत नाही. श्वासाच्या बऱ्याच आजारांमध्ये पंप किंवा हे कॅप्सूल वाटे घ्यायची औषधे दिली जातात. त्यामुळे तुम्हाला पंप आज दिला याचा अर्थ तुम्हाला दमा लागला आणि तुम्हाला नेहमी औषध घ्यावे लागेल असं अजिबात नाही. ब्रॉन्कायटिस, व्हायरल इन्फेक्शन, दमा, सी ओ पी डी अशा बऱ्याचशा श्वासमार्गाच्या आजारात हे औषधं दिले जातात. याचं प्रामुख्याने कारण असं, या बऱ्याचशा आजारांमध्ये श्वासमार्ग अरुंद होतो आणि हे पंप काय करतात तर श्वासमार्गाच्या आत लागून ते श्वासमार्ग मोकळा करतात. म्हणून श्वासमार्गाच्या बऱ्याचशा आजारात पंप दिले जातात. म्हणून पंप दिला म्हणजे तो नेहमी घ्यावी लागेल किंवा दमा लागला असं अजिबात नाही. गैरसमज दुसरा, पंपाची सवय लागते का? नाही, अजिबात नाही. या पंपांमध्ये ॲडिक्शन किंवा सवय जडवणारं, तलप निर्माण करणारं असं कोणतंही द्रव्य नसतं. त्यामुळे पंप एकदा घेतला म्हणजे त्याची सवय लागेल किंवा वारंवार घेतला तर त्याची सवय लागेल असं अजिबात नाही. तुमचा आजार जास्त प्रमाणात असल्यास, तुमच्या आजाराची गरज असल्यास आपल्याला पंप घ्यावी लागतो, पण त्याची सवय अजिबात जळत नाही. मुद्दा तीन, पंपामुळे आपले लिव्हर, किडनी या अवयवांवर अपाय होतो. अजिबात नाही. पंपाची जी औषधं असतात ती श्वासमार्ग श्वासाबरोबर आत जाऊन फुफ श्वासमार्गाच्या आतल्या आवरणावर लागतात आणि त्याला मोकळं करून श्वासमार्ग मोकळा करतात. ही औषधं डायरेक्ट फुफ्फुसाच्या ठिकाणी ॲक्ट करत असल्यामुळे रक्तात फार कमी प्रमाणात मिसळतात. रक्तात कमी प्रमाणात जातात, लिव्हर किडनीपर्यंत फार जास्त प्रमाणात पोहोचत नाही, म्हणून त्याचे लिव्हर किडनीवर अपाय होण्याची शक्यता फार फार कमी किंवा नाही अशीच आहे. शिवाय या पंपांमध्ये त्याचा डोस जो असतो तो मायक्रोग्राममध्ये असतो. तुम्ही कोणतीही टॅबलेट पाहिली तर ती मिलीग्रॅममध्ये असते, म्हणजे कितीतरी पटीने जास्त त्याचा डोस असतो. म्हणून पंपामुळे तुमच्या लिव्हर किडनीवर अपाय होईल ही शंका पूर्णपणे निराधार आहे.
बरं, मग पंपच का, गोळी का नको? तर बघा, या दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहे. जर तुमच्या हातावर जखम झाली तर आपण तिथं मलम लावतो का? आपल्याला माहिती आहे जखम वरच्या वर आहे आणि मलम लावून ती बरी होऊ शकते. बस, हाच मुद्दा आहे. हा श्वासमार्गाचा जो आजार आहे हा श्वासमार्गाचा आजार आहे. मग आपल्याला औषध असं पाहिजे, मलम असा पाहिजे की जो तिथं जाऊन लागेल. आता बोट तर आपण तिथं नाही टाकू शकत, म्हणून औषधं अशी निर्माण केली आहेत की ती श्वासामार्फत श्वासामार्फत आत जाऊन ती फुफ्फुसाच्या आतल्या श्वासमार्गाच्या आतल्या आवरणावर लागतील आणि बरोबर त्याला मोकळं करतील. म्हणून ही पंप महत्त्वाची, पाहिजे त्या जागेवर पोहोचतात. त्याचा फायदा काय? जसं मी आधी सांगितलं, याचा डोस मायक्रोग्राममध्ये लागतो, टॅबलेट तुम्हाला मिलीग्रॅममध्ये लागते. मुद्दा दोन, हे त्वरित श्वासामार्फत आत जाऊन तिथे लागतात म्हणून लगेच रिझल्ट देतात, लगेच परिणाम देतात, लगेच श्वासमार्ग मोकळा आणि दम कमी होतो. टॅबलेट पूर्ण फुफ्फुसाच्या ठिकाणी पोहोचता पोहोचता काही तासाचा अवधी लागतो, त्यामुळे रिझल्ट स्लो येतो. तिसरं, जसं हे औषध इथं डायरेक्ट लागतं, रक्तात कमी मिसळतं, त्यामुळे त्याचे साईड इफेक्ट अत्यंत कमी असतात किंवा नाही असतात. टॅबलेट जेव्हा आपण घेतो, तोंडातून पोटात, पोटातून आतड्यात, आतड्यातून रक्तातून फिरून पूर्ण शरीरभर पोहोचते, तेव्हा कुठे ते फुफ्फुसाला जाते, त्यामुळे टॅबलेटचे याचे साईड इफेक्ट होण्याचं प्रमाण जास्त असतं. आणि चौथा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जितके परिणामकारक हे पंप ठरू शकतात तितके परिणामकारक गोळ्यांचा रिझल्ट नसतो. कारण काय, हे जिथं पाहिजे तिथं लागतं, त्यामुळे कमी डोसमध्ये त्वरित रिझल्ट देतं. गोळी टॅबलेट पूर्ण शरीरभर पोहोचते म्हणून साईड इफेक्ट जास्त, रिझल्ट कमी. आणि फार जास्त फुफ्फुसाच्या ठिकाणी ते पोहोचवायचं म्हटलं तर डोस मोठा होऊन जातो, मग तो शरीरभर पूर्ण जास्त प्रमाणात पसरणार, त्याचे साईड इफेक्ट वाढणार. म्हणून केव्हाही श्वासाच्या आजारांमध्ये पंप सर्वात महत्त्वाचं औषध, सर्वात परिणामकारक औषध आहे. त्यामुळे त्याच्याबाबत तुमच्या मनात कोणतीही शंका असल्यास ती शंका बाजूला ठेवून औषध व्यवस्थित प्रकारे घेणं महत्त्वाचं आहे. ते औषध अत्यंत परिणामकारक आहे, त्याचे साईड इफेक्ट अत्यंत कमी आहेत आणि त्याचा रिझल्ट पण इतर कोणत्याही याच्यापेक्षा चांगला आहे. बरं, मग या पंपांबाबत <clears throat> काही पर्टिक्युलर काळजी घेण्याची गरज आहे का? हो, याच्याबाबत एकच महत्त्वाची काळजी घ्यायची की हे एम डी आय म्हणा किंवा डी पी आय म्हणा, हे घेत असताना घेतल्यानंतर गुळणा करून तोंड साफ करून घेणं गर गरजेचं आहे. का? तर हे औषध जेव्हा आपण तोंडावाटे घेतो, श्वासावाटे घेत असताना त्याचा पहिला फवारा जसा तोंडात लागतो तेव्हा तोंडाची थोडीशी चव बदलते, म्हणून गुळणा करून तोंड साफ करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून ते औषध तिथे डिपॉझिट होणार नाही. काही पेशंटमध्ये किंवा वृद्धांमध्ये त्यामुळे कॅन्डिडियासिस वगैरे छोटासा अडचणी येऊ शकतात. पण त्यासाठी गुळणा करून तोंड साफ करून घेतलं तर हे सर्व प्रॉब्लेम आपल्याला टाळता येतात. त्यातसुद्धा जर तुम्ही हे एम डी आय किंवा पंप घेत असल्यास तो स्पेसरच्या मार्फत घेतल्यास ते तोंडाची चव बदल खराब होण्याचं कारण पण नाही, तो पण साईड इफेक्ट दूर केला जातो. म्हणून हे औषधं अत्यंत परिणामकारक आहे. त्याबाबत कोणताही गैरसमज मनात ठेवू नका. तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला सल्ला दिला असल्यास हे पंप जरूर घ्या. हे कसे वापरावे या संदर्भात एक स्वतंत्र व्हिडिओ आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला प्रदर्शित केलेला आहे. याच्याबद्दल आणखी कोणतीही शंका असल्यास किंवा सल्ला घ्यायचा असल्यास तुम्ही आमच्या हॉस्पिटलला कधीही येऊ शकता. आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला अवश्य कळवा. नमस्कार.